काय झालं असेल नक्की इकडे? सगळेच उठून इकडूनच्या साईडला पळाले आणि खाली बघून परत एकदमच अचानक हसले. नक्की काय झालं असेल ते जर तुम्हाला बघायचं असले तर तुम्ही पूर्ण व्हिडिओ बघा.
चल सॉरी, इथं लुक चीट करू का इथं?
हा हा अजून चिट कर मग.
चीट करायचं.
हा यो.
थोडं थोडं अजून चिट कर.
हा
अजून.
कॅमेरा कॅमेरा कॅमेरा.
हा या वाघमारे.
हा बघ सत्या.
या वाघमारे.
हवे हवे.
हा सत्या.
तू तू पण लुक दे की. मी पहिला लुक देतो, तू तिथंच होल्ड दे.
हा.
माझ्या लुक बघत बघत तू लुक दे. तू निघालीस की मग कसं तू निघूनच आलीस ना, काय कळलं का?
करेक्ट. हा रेडी. हा.
आलीस, चला म्हणलीस, माझा लुक चला म्हणलं मी पण
मम्मी बाजूला.
मम्मी बाजूला.
लुक दिला, तू तेव्हा नोटीस केलीस, मग तू डायलॉग दिला.
हा रोल
रोलिंग.
And action.
चला.
आणि वैभव दादा लुक चार्ज.
डॅडी नाराज.
म्हणत तुम्ही नका देऊ आत्ताच. One more rolling and action.
चला.
Charge hold look Manjula. भाऊ आता सत्यासोबत लक्ष कर.
तू करते की आधी ते बघते तर.
तिला बघू दे की डॅडीला.
बघून मग बघणार ना. हे बघ.
तिथं
मंजूकडे वैभव दादा परत डॅडीकडे बघितलं. Slow zoom hold wide look exchange and dialogue.
बहुतेक काल रात्री आपण नाही म्हणलं त्याच्यामुळे चिडले.
नाराज अँड ॲक्शन.
बहुतेक काल रात्री आपण नाही म्हणलं त्याच्यामुळे नाराज आहे. चला एकदा बोलून घेऊया.
हे सायलेन्स आतमध्ये अँड ॲक्शन.
चला एकदा बोलून घेऊया.
ओके हा
आले मी.
अहो मंजू, तुम्हाला स्टेशनला जायचंय ना?
हा मग आवरलंय माझं.
अच्छा, म्हणजे सत्यदादा यायची वाट बघताय ना? हम्म.
तुझं आपलं काहीतरीच असतंय.
नाही नाही, मंजुळी बघ.
पहिले मंजूकडेच बघितला, तिचं लाजणं नोटीस कर आणि मग सत्याला जाईल.
हा.
बोल की.
काय लाईन घे. अच्छा, लाईन हा.
हा हा रोल अँड ॲक्शन.
सत्याची वाट बघते.
अच्छा म्हणजे सत्य
हा
अच्छा म्हणजे सत्यदादा यायची वाट बघताय ना? हम्म.
तुझं आपलं काहीतरीच असतंय.
Slow zoom लाजली नोटीस करते.
काय
आला बघा तुमचा डॅशिंग हिरो.
बघतीस का?
चला
आले, रेडीच आहे मी.
हे काढून आलं कसं जाणार भाऊ? काढून यायचं नाही.
जा Satya Manju.
बस.
चला. अरे वा.
माझ्या लेकरा चोकरा वाकरा मस्त.
आज इकडं, आज इकडं बसवलंय मला.
डॅडा कुठे आहे?
डॅडी.
नाही घेणार होतीस
डॅडा कुठे? डॅडा
वाघमारे, बसा तुम्ही.
नाही रे, हे नंतर cut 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 cut. हे वाघमारे नंतर डायरेक्ट मम्मी तुझ्या वाक्यापासून सुरुवात कर.
हा.
हा, आज माझा लेकरू नगरसेवक झालाय, उद्या रेडी रोल.
जस्ट बसवलं. सर, प्लेट से टिल्ट अप करो, ओपनिंग दो. रोल रोलिंग सत्य उभा रहा. टिल्ट डाउन डायनिंग टेबल पे. रोल.
इकडं होतो ना.
हाँ, नाही मम्मी या इकडं. हाँ, रोलिंग अँड पॅन बसवा. ॲक्शन.
माझं लेकरा चोकरा.
एवढा सगळा बेत केलाय आज.
अं, मग माझं लेकरू काय साधं राहिले होय? आता नगरसेवक झालाय, उद्या मग नगराध्यक्ष होणार, मग आमदार होणार, मग खासदार, मग मंत्री, प्रधानमंत्री, अं, राष्ट्रपती आणि मग मुख्यमंत्री.
बरं ठीक आहे, होतो सगळं.
हं.
वाघमारे तुम्ही बसा की, बसून घ्या, बसा पटकन बसा.
Slow wide.
हा, रुको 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 रुको. हा, वाघमारे आताच नको, डायरेक्ट बसून रोल रोलिंग अँड ऍक्शन.
येतो.
वा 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 वा, अरे काय बेत केलाय आज सत्या, नशीब काढलंस रे बाबा तू. याला म्हणतात आईचं प्रेम. हा.
पप्पा पप्पा इकडे बसा तुम्ही.
अरे हा, अरे इथे इथं इथं
हा, रेडी रोल रोलिंग अँड हा,
ते घ्या की, आई ते आई आईची आई असते ते घेणार ना तुम्ही?
ते तुमच्या भांडणानंतर.
नाही
नाही नाही, आज त्याच्यावरूनच भांडणं सुरू होत आहे. जय जय तुला सांगतो, एक बायको म्हणजे आता ते तुझ्यासाठी देतोयस.
हा हा हा,
हा,
आधीच घेऊ दे मग परत.
आल्या आल्या मी म्हणतो वा वा वा, काय बेत केलाय आज जेवणाचा.
पप्पा तुम्ही
हा ओके.
नाही नाही सत्या.
ते ते तसा टोमणा आहे की कधीच माय.
शेवटला मुख्यमंत्री, शेवटला मुख्यमंत्री होतो होतो.
रोलिंग अँड ऍक्शन.
वा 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 वा, काय जेवणाचा बेत केलाय आज.
पप्पा इकडे बसा तुम्ही या.
अरे नाही नाही, बस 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 बाबा.
हा, रुको रुको, एक मिनिट एक मिनिट. हा, शेवटी मुख्यमंत्री. हा, तिकडे सपना तू बोलते ते घे. तिचं झाले मुख्यमंत्री म्हणून सध्या तुझा dialogue. Ready roll rolling and action.
शेवटला मुख्यमंत्री.
मम्मी सरांना काही कळतच नाही. आधी मुख्यमंत्री असते, मग प्रधानमंत्री असते आणि मग राष्ट्रपती. ए सपने, हाणला तो नाकाचा शेंडा. हा काय बी सांगतेस होय? माझं लेकरू मुख्यमंत्री होणार आहे.
वा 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 वा, अरे काय बेत केलाय आज.
पप्पा तुम्ही इकडे बसा या.
अरे नाही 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 बाबा, तू बस, आजचा दिवस तुझा आहे. खूप नशीब काढलंयस तू, आईनं एवढ्या प्रेमानं तुला. हा
हा, आईने आईने एवढं प्रेमाने सगळं साठी सगळं तुझ्यासाठी बनवलं.
काय बी सांगतेस होय?
Ready rolling and
हा,
cut करा.
roll rolling and action.
आईनं एवढ्या प्रेमानं तुझ्यासाठी हे सगळं बनवलंय. आईची माया माया.
हेच असते बाबा आईची माया. आणि बसता बसता बोलला.
अरे ते शॉर्ट मध्ये होतं, चालू आहे शॉर्ट.
नाही रे, कसं कसं मा- मा- हीच माया असते.
अरे छान होता. अरे कमाल, तो ह्युमरच मस्त होता.
हा ठीक आहे, चल. ओके ठीक आहे, माया हो गया. अभी बैठ रहा जय जय.
हा, आम्ही नॉर्मल हसलो सगळे.
नाही नाही,
नाही नाही, बट ते लाफ्टर, जे लाफ्टर होता ना
माया.
डॅडी, माईची माया म्हणजे ही माया, तो जो आता आला ना तो ठेवा आणि सगळे जे लाफ्टर ठेवलं होतं ते ठेवा लाफ्टर,
हा.
आईची माया म्हणजे माझी माया.
आणि जे हसले ते हसा.
जय जय. बघ बाबा, हे प्रेम बायको कधी देऊ शकत नाही जे आई देऊ शकत.
रेकॉर्ड कर बाळा.
Roll rolling and rolling and action.
Roll.
आईची माया म्हणजे माझी माया. जयद्या, हे जे काय प्रेम आहे ना, ती बायको नाही देत, आई देत असते, लक्षात ठेव.
हा, बरोबर बोलला पप्पा तुम्ही. हे प्रेम फक्त आईच देऊ शकते. आई म्हणजे आई.
ए एक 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 मिनिट, सॉरी सॉरी. डॅडा बसल्यावर हा लाफ्टर नंतर हिला बसू का आधी?
नाही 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 नाही, जेवायला सुरुवात केल्यानंतर बसवायचंय.
नाही का? बरोबर.
Ready roll.
या आईला हिला किती.
नाही नाही, तो सीन आहे.
सॉरी सॉरी सॉरी.
Ready roll. अरे म्हातारी नाही, ते लॉकचा सीन आहे. Ready roll rolling and rolling and action.
हे जे काय प्रेम आहे ना, ते बायकोपेक्षा आई जास्त करत असते.
हा बरोबर पप्पा, आईच प्रेम जास्त असतं. आईच. अगं माझी आई.
असू दे असू दे, तुझ्यासाठी नाही बनवले, सत्य भोजनासाठी बनवले.
जेव जेव, ए खस्ता घ्या, जेव तू जेव.
हा
तू जेव की.
वाघमारे, अहो तुम्ही उभ्या काय, बसा, बसून घ्या आधी.
सत्या, सांग की खाऊन कसं झालंय ते. तुझ्या आवडीचं बनवलंय मी समजा.
डॅडी थोडा बॅलन्स मागे, अजून बॅलन्स मागे.
हम्म, वा, एकच नंबर मम्मी बघ.
जयदा मागे.
माझं
होल्ड
गुलाबजाम.
hold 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 hold.
हा आता इथे ती मम्मी तुझी ती लाईन आहे.
ये कैमरा थोड़ा लेफ्ट ले लो ना.
मम्मी तुझी लाईन आहे आता.
हाँ रोल.
मम्मी तुझी ती लाईन आहे आता. हे सगळं बघून ना मला स्वप्नातच असल्याने वाटायला लागले.
हा.
आणि माझ्या हा हे सगळं बघून मला ना एकदम स्वप्नात असल्यासारखं झालंय.
मामा असं केलं सर.
माझं कधी स्वप्न पूर्ण करणार?
माझं ना माझ्या स्वप्नात आई. हा आणि माझं स्वप्न पूर्ण झालं.
जयदा थोड़ा लेफ्ट जा.
सगळी स्वप्न पूर्ण करणार आहे.
जयदा
ए आई.
तू ना फक्त वाघ
हा, हे झालं, हे झालं.
मम्मी मी मी ना.
वाइड करो अभी.
तू ना फक्त वाघमाऱ्यांचा तू तू ना वाघमाऱ्यांबद्दलचा राग सोड. बघ बघ, मी कधी मी तुझ्यासाठी सगळं काय करतो, तू फक्त वाघमाऱ्यांबद्दलचा
आ, थांब सांगते
काय
राग मनातून काढ.
माझा कुठं राग आहे इथं? आता बघ की, सासू एवढी सुनाची एवढी माफी मागू
आम्ही केले. हम्म, वा,
मम्मी एकच नंबर झालंय बघ.
सत्या, मला तर का नाही अजून खरंच वाटणं झालंय बघ. मला असं वाटतं की मी स्वप्नच बघायला लागले. माझं लेकरू कुकरू आता इतक्या दिवसांनी घरला आले, छान जेवायला लागले.
मम्मी अगं तुझी ना सगळी स्वप्न पूर्ण करणार आहे. तू फक्त ना वाघमाऱ्यांबद्दलचा राग मनातनं काढून टाक.
हाय का आता मी कुठं रागवले? आता जी सासू सुनाची हात जोडून माफी मागते ती कशी रागवल? अं, मंजिरी खा की.
वा मम्मी वा, अगं काय गुलाबजाम केलायस तू. आहा कमाल. दादा पप्पा तुम्हाला आठवलं का लहानपणी म्हणजे आम्ही दोघं लहान असताना मम्मीनं गुलाबजाम बनवलेले आणि गरम गरम गुलाबजाम मी तोंडात टाकलेला. काय तोंड झालेलं माझं.
लहानपणापासून खावरटच.
ए सपने, तू पण दिवसभर चरत असते की म्हशीसारखी, मला आवडत म्हणतीस होय?
बस, मी कधी करत असते रे?
मग काय? मग काय तू भूत भूत चरत असतं काय मग?
गप्प बस, उगाच बोलू नको मला काहीतरी.
माझ्या डोक्यात जाऊ नको सपने तो.
ए मजा नाही, मजा नाही, वापस ये, one more.
ताटावर बसून बी भांडणं करताय तुम्ही?
माया माया, अगं या भांडणात सुद्धा एक प्रकारचं प्रेमच असतं आणि असं भांडल्यानं ते प्रेम वाढत असतं. तुला नाही कळायचं.
हम्म, बोलले बोलले चित्तरकार, मला भांडणातच प्रेम असते म्हणून भांडत असते सारखे. जाऊ दे तुझे.
पण खरं सांगू का, आज इतक्या दिवसानंतर आपल्या या घरात इतकं हसत खेळत हा
हा अन्नपूर्णा बसली आपल्या घरात. Ready, rolling and action.
पण खरं सांगू का, आज खूप दिवसानंतर आपल्या घरातलं वातावरण असं हसत खेळत हसत खेळत हा चाललंय.
हा. हा.
खूप दिवसांनी आपल्या चांगलं आहे.
नाही, हसत आपल्या घरातलं वातावरण हा ओके.
असं हसत खेळत आहे.
हसतं खेळतं वातावरण.
हसतं खेळतं.
वाता- नाही, खूप दिवसांनी.
हसतं खेळतं वातावरण राहील. Ready, roll.
Vrindavan झालं.
परत व्हॉइस वर पण हात चाललाय मंजूचा. हे पाहिजे का?
हा चला.
हे डायरेक्ट बंद करायचं का? कारण व्हॉइस वर मध्ये हे चालणार ना.
खरं सांगू का, आज खूप दिवसानंतर आपल्या घरातलं वातावरण असं हसत खेळत आहे. असं वाटतंय की आज आपल्यावर खरंच अन्नपूर्णा देवी प्रसन्न झाली आहे.
वा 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 वा.
खावा खावा.
चला चला, ए गुलाबजाम वाढा सगळ्यांना. अजून दोन तीन शिल्लक राहिले.
इकडे काच फुटला टप. उठून फक्त निघा सगळे एक एक. Satya Manju आगे, मम्मी उनके पीछे, निकलो सब लोग. दोनों कैमरा में जूम लगाओ, एक मम्मी का एक सत्या का. बिठाने से सत्या को बिठाने से
माझ्या घरात
दोनों में जूम, एक सत्या का एक मम्मी का.